हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पंधराव्या श्लोकाचं तात्पर्य आता सहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी यांचे वर्णन पूर्वीच झाले आहे आणि आता भगवान श्रीकृष्ण या पंधराव्या श्लोकामध्ये या चारांपेक्षा खालच्या स्तरावरच्या लोकांचं वर्णन करत आहेत. तर आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. तात्पर्याची जी सहावी ओळ आहे तिथपासून.
याहून खालच्या स्तरावर इतरही लोक आहेत. तर याहून म्हणजे ज्यांचं वर्णन सात पॉईंट सोळामध्ये भगवंतांनी केलं होतं, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी, त्यांच्यापेक्षा खालच्या स्तरावर इतरही लोक आहेत आणि त्यांचे तीन प्रकारे वर्गीकरण करता येतं. तर कसं वर्गीकरण आहे बघूया एक एक. एक, स्वतःला भगवंतांशी एकरूप मानून जे स्वतःचीच उपासना करतात. तर हे आहेत एकत्वेन प्रकारचे लोक. ते काय इथे लिहिलंय की भगवंतांचे स्वतःला भगवंतांशी एकरूप मानतात, म्हणजेच परमेश्वर आणि मी एकच आहे या विचाराचे हे लोक असतात आणि ते स्वतःचीच उपासना करतात. दोन, भगवंतांचे कोणते तरी स्वरूप मनाने कल्पून त्याची उपासना करतात. तर हे लोक आहेत देवतांचे उपासक. <clears throat> आणि तीन, जे भगवंतांच्या विश्वरूपाचा स्वीकार करतात आणि त्या विश्वरूपाची उपासना करतात. तर विश्वरूप तर विराट रूपाची उपासना करणं म्हणजे काय, हे संपूर्ण भौतिक जगत आहे, ते भगवंतांचं एक विराट रूप आहे. आणि हे जे चौदा भुवन आहेत त्यातलं जे खालचं पाताळ लोक आहे ते त्या विराट रूपाचे चरण आहेत. आणि सर्वात उच्च लोक जो ब्रह्मलोक आहे ते म्हणजे या विराट रूपाचं मुख आहे. आणि सूर्य आणि चंद्र हे या विराट रूपाचे डोळे आहेत. अशा रीतीने विश्वरूपाचा ते स्वीकार करतात आणि त्याची उपासना केली जाते.
पुढे वाचते आहे, यांपैकी सर्वात कनिष्ठ जे स्वतःची परमेश्वर म्हणून स्वतःच पूजा करतात आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात ते प्रामुख्याने आहेत. तर एका खाली एक कसे कसे भक्त आहेत ते सांगितलंय. सर्वात व-, वरचे भक्त सांगितले महात्मा गण, ज्यांचं तेरा आणि चौदाव्या श्लोकामध्ये वर्णन केलं. त्यानंतर सात पॉईंट सोळा या श्लोकाचा संदर्भ देऊन भगवंतांनी आधीच सांगून ठेवलंय आणि श्रील प्रभुपाद इथे म्हणतात की आर्त अर्थार्थी जिज्ञासू ज्ञानी हे लोक होते, हे भगवंतांची उपासना करत होते, भगवंतांना शरणागत होत होते. त्यांच्याहून खालचा स्तर आहे ते हे तीन प्रकारचे लोक सांगितले श्लोक क्रमांक पंधरा मध्ये सांगितले ते दुसऱ्या ओळीतले. आणि त्या तीन मधलेही सर्वात कनिष्ठ कोण आहे, जो स्वतःची परमेश्वर म्हणून पूजा करतो. तर त्याच्याबद्दल म्हटलंय स्वतःला अद्वैतवादी मानतात ते प्रामुख्याने आहेत. तर अद्वैतवादी हा शब्द समजून घेऊया. द्वैत म्हणजे दोन, अद्वैत म्हणजे दोन नाहीत ते, म्हणजे वेगळे दोन नाहीत ते असं, म्हणजे स्वतःमध्ये आणि भगवंतांमध्ये फरक न मानणारे लोक आहेत ते काय आहेत, अद्वैतवादी आहेत. आणि त्यांना सर्वात कनिष्ठ, सर्वात खालचं मानलं जातं. पुढे वाचते आहे, असे लोक स्वतःला भगवंत मानतात आणि या भावनेमुळे ते स्वतःचीच पूजा करतात. हा सुद्धा परमेश्वर उपासनेचा एक प्रकार आहे, कारण ते जाणू शकतात की आपण म्हणजे भौतिक शरीर नसून चेतन आत्मा आहोत. तर त्यांचं म्हणणं काय असतं की मी हे भौतिक शरीर नाहीये हे त्यांनी जाणलंय आणि मी चेतन आत्मा आहे. निदान त्यांच्यामध्ये अशी प्रबळ भावना तरी असते. सामान्यतः निर्विशेषवादी परमेश्वराची अशा प्रकारे उपासना करतात. तर हे जे निर्विशेषवादी आहेत त्यांची ते भग-, परमेश्वराची अशा प्रकारे उपासना करतात. म्हणजे त्यांचे विचार काय असतात की मी हे भौतिक शरीर नाहीये, मी आत्मा आहे आणि मी थोडा काळ भजन करेन भगवंतांचं आणि मग मला ज्ञान मिळेल आणि मग मी भगवंत बनेन आणि मग हे भगवंतांचं भजन करणं, भक्ती करण्याची काही आवश्यकता नाही असं त्यांचं म्हणणं असतं. पुढे वाचते आहे, दुसऱ्या प्रकारच्या श्रेणीमध्ये देवतांच्या उपासकांचा समावेश असतो.
असे लोक कोणत्याही देवता म्हणजे भगवंतच आहेत असे मानतात. तर असे हे जे लोक आहेत त्यांना म्हटलं जातं पृथक्त्वेन. तर ते देवतांना परमेश्वर मानतात आणि त्या देवतांची उपासना करतात. तर त्यांचं म्हणणं असतं की कोणत्याही देवता म्हणजे भगवंत आहेत, सब भगवान, सब देवता है वो भगवान. मग ते प्रत्येक देवतेला देवतेचं नाव घेऊन त्याच्या पुढे भगवान असं म्हणत असतात. आता पुढे वाचते आहे, जे लोक या प्राकृत सृष्टीच्या पलीकडे कशाचेही चिंतन करू शकत नाहीत त्या लोकांचा तिसऱ्या श्रेणीमध्ये समावेश होतो. ते सृष्टीलाच परतत्व मानतात आणि त्याची आराधना करतात. सृष्टी सुद्धा भगवंतांचेच एक रूप आहे. म्हणजे हे कसे आहेत? बहुधा विश्वतोमुखम. तर ते काय करतायत? विश्वतोमुखम विराट विराट रूपामध्ये ते भगवंतांचं पूजन करता आहेत. तर श्रीमद भागवतमचा जो दुसरा स्कंध आहे त्यामध्ये विराट रूपाचं पूजन करण्याबद्दल संदर्भ येतो. तर जे लोक आध्यात्मिक ज्ञान घेण्याचा प्रयत्न सुरू करता आहेत, अगदी प्राथमिक स्तरावर आहेत, त्यांना अजून अध्यात्म आध्यात्मिक म्हणजे काय असतं हे समजलं नाहीये. केवळ भौतिक गोष्टी, डोळ्यांनी दिसू शकणाऱ्या गोष्टींवरच ते विश्वास ठेवू शकत आहेत. तर त्यांना प्रथम विराट रूपाचं वर्णन सांगितलं जातं की हे जे भौतिक जगत आहे त्यामध्ये असे चौदा भुवन आहेत. ब्रह्माजींनी असे निर्माण केलेले ग्रहलोक आहेत, त्यामध्ये खाली सात पाताळ लोक आहेत, सप्त पाताल मध्ये भूमंडल आहे आणि वर सहा उच्च लोक आहेत. उच्च लोकांपैकी वरचा जो आहे ग्रहलोक तो ब्रह्मलोक किंवा सत्यलोक म्हणून जाणला जातो, जिथे ब्रह्माजी राहतात. आणि विराट रूप आहे हे म्हणजे काय आहे तर ब्रह्मलोक आहे, ते त्या विराट रूपाचं मस्तक आहे, डोकं आहे. खालचा जो अगदी सप्तपातालातला सर्वात खालचा पाताळ लोक आहे ते विराट रूपाचं चरण आहे असं म्हटलं जातं. आणि सूर्य चंद्र आहेत ते या विराट रूपाचे नेत्र आहेत, डोळे आहेत, असं या नवसाधकाला सुरुवातीला शिकवलं जातं. आणि तो जो नवसाधक आहे तो या भौतिक जगतातील या विराट रूपाचं ध्यान करायला शिकतो. तर आपण जाणलंय हे, मी पुन्हा पॉइंट वाचते आहे की जे लोक या प्राकृत सृष्टीच्या, प्राकृत म्हणजे भौतिक सृष्टीच्या पलीकडे कशाचेही चिंतन करू शकत नाहीत, त्यांना फक्त जे डोळ्यांनी दिसतं त्याच्यावरच ते अजून विश्वास ठेवत आहेत, ह्याच्या पलीकडे काही असू शकेल असं अजून त्यांना समजत नाही. अशा लोकांचा तिसऱ्या श्रेणीमध्ये समावेश होतो. तर ते लोक आहेत ते ही जी सृष्टी आहे, भौतिक जगत आहे, त्यालाच परतत्व मानतात. म्हणजेच हे जे विराट रूपाची जी वर्णन त्यांना केलं जातं तेच म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे, पर म्हणजे सर्वश्रेष्ठ तत्व ते मानतात आणि त्या विराट रूपाची आराधना करतात. सृष्टी सुद्धा भगवंतांचेच एक रूप आहे. तर हे जे भगवंतांनी ही सृष्टी बनवली आहे तर ते या सृष्टीलाच भगवंतांचं एक रूप मानतात आणि त्याचं पूजन करतात. तर वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की आपण सगळे जे आहोत, जे हरे कृष्ण महामंत्राचा जप करत आहोत आणि आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघामध्ये जोडलो गेलोत, म्हणजेच इस्कॉन या संस्थेशी जोडलो गेलो आहोत, ज्याचे फाउंडर आचार्य म्हणजे संस्थापकाचार्य कोण आहेत? अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. तर श्रील प्रभुपादांच्या कृपेने आपण सगळे भाग्यवान ठरलो आहोत, कारण श्रील प्रभुपादां प्रभुपाद आहेत ते ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय या अधिकृत संप्रदायातनं येत आहेत आणि त्यांनी ही भगवद्गीता आहे ती आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. आणि ह्या भगवद्गीतेवर जी तात्पर्य लिहिली आहेत ती कशी लिहिली आहेत, गुरु शिष्य परंपरेतून त्यांनी सगळं शिकलं आहे आणि ही सगळी तात्पर्य श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांची भक्ती, शुद्ध भक्ती आपण कशा रीतीने करावी, भगवंतांशी आपला संबंध काय आहे, भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, काय काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्याच श्रील प्रभुपादांनी मार्गदर्शन करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर प्रभुपादांनी आपल्या जीवनाचं ध्येय काय असायला पाहिजे, भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम प्राप्त करायचं आहे, हे आपल्याला शिकवून ठेवलं आहे. तर त्यामुळे हे सगळे आपण श्लोक वाचतो आहोत, पण जाणलं काय पाहिजे आपण की ह्या नऊ पॉइंट तेरा आणि चौदा या श्लोकामध्ये हा जो महात्मा आहे तो कशा रीतीने भगवंतांची अनन्य भक्ती करतो आहे, दृढपणे भक्ती करतोय, तर तशीच आपण सगळ्यांनी भक्ती करायची आहे. आणि भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर आपला हा पंधरावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.